माझ्या प्रचार सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार अली मियाजी काची, बिपिनजी बंदरकर, भाजपाचे शहराचे अध्यक्ष सन्मान्य राजन शेठ, आमचे राजन शेटे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सुदेशजी मयेकर, दिशाताई साळवी, बाळू साळवी, शिल्पाताई सुर्वे, पल्लवीताई पाटील, संध्याताई कोसुमकर, रोशनजी फाळके, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी नगरसेवक माझे मित्र सोहेलजी मुकादम, माझे मित्र जकी खान, माझे मित्र ताहिर मुल्ला, आदिल फणसोपकर, शौकत पावसकर, अमर मुल्ला, साबीर पावसकर, अशरफ फणसोपकर, मुदस्सर ठाकूर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित राजिवडावासीय बंधू आणि भगिनी. राजिवड्यामध्ये महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी किती लोक जमणार आहेत याकडे माझ्या सगळ्या विरोधकांचे डोळे लागलेले होते, परंतु राजिवडावासियांनी पुन्हा एकदा 2024 ला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून सर्वांना सांगितलेलं आहे की हा राजिवडा फक्त आणि फक्त उदय सामंतचा बालेकिल्ला आहे. मी सोहेल मुकादम असतील, जकी खान असतील, आमचे ताहिर मुल्ला असतील, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की सगळ्यांची ताकद जर एकत्र आली तर केवढी मोठी ताकद उभी राहते हे आपण सगळ्यांनी आता बघितलेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना राजिवड्याची पूर्वीची 2004ची विकासात्मक परिस्थिती आणि 2024ची विकासात्मक परिस्थिती याची तुलना देखील माझ्या सगळ्या जमलेल्या नागरिकांनी करणं आवश्यक आहे. मला आठवतं की 2004ला पहिल्यांदा मी निवडून आल्यानंतर एका क्रिकेट स्पर्धेसाठी, अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेसाठी मी इथं आलो होतो, बरोबर ना? आणि राजिवडावासियांनी मला त्यावेळी असा शब्द दिला होता की नेसतचं काम झालं आणि बंधाऱ्याचं काम झालं तर राजिवड्यातलं एकही मत हे बाजूला जाणार नाही असं तिथं सांगण्यात आलेलं होतं. नेसतचं देखील काम पूर्ण झालं त्यावेळी, बंधारा देखील पूर्ण झाला, मच्छीमारांसाठी महिला भगिनींसाठी ओटे देखील पूर्ण झाले, काही शेड देखील पूर्ण झाल्या, डांबरीकरणाची कामं आपण केली. पण हे सगळं केल्यानंतर अनेक नेते मंडळी या संपूर्ण राजिवडा परिसरामध्ये निर्माण झाली आणि जो काही शब्द एकत्र आपण दिलेला होता त्याला कुठेतरी छेद देण्याची प्रक्रिया सुरू झाली.
पण आज पुन्हा एकदा या दलाल कंपाऊंडमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन दाखवून दिलेलं आहे की महायुतीच्याच उमेदवाराला आम्ही धनुष्यबाणासमोरचं मतदान करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अलीमिया काजींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की हे दलाल कंपाऊंड जे आहे हे माझ्यासाठी फार लकी आहे. 2009 ला पहिल्यांदा इथं सभा झाली, मी जिंकलो. 2014 ला देखील राजवड्यातच सभा झाली, मी जिंकलो. आणि आता 2024 ला पुन्हा एकदा दलाल कंपाऊंड मध्येच सभा होते, त्याच्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निश्चित आहे. या 25 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये सामाजिक सलोखा जोपासण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला. अनेक विकासाची कामं करत असताना महिला भगिनींच्या मच्छी मार्केटसाठी देखील मी पैसे मंजूर केलेले आहेत. आचारसंहितेमुळे कदाचित ते पैसे तुम्हाला मिळाले नसतील, पण ते मच्छी मार्केटचा प्रश्न देखील सोडवण्यामध्ये महायुतीचं सरकार यशस्वी झालंय. आचारसंहिता संपल्यानंतर डिसेंबरमध्ये या कामाला आता सुरुवात होणार आहे. आणि म्हणून जी जी काही विकासाची कामं झाली ही सगळीच्या सगळी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झाली. आणि राजन शेट्ये साहेब, मला आठवतं या राजिवड्यानं समाजापेक्षा धर्मापेक्षा जी व्यक्ती चांगलं काम करते त्याला निवडून देण्याची भूमिका ही कायमस्वरूपी घेतलेली आहे. नवीन कदाचित युवा कार्यकर्त्यांना माहित नसेल, पण याच परिसरातनं शिवसेनेचे संजू खटावकर निवडून गेले होते. याच परिसरातनं भाजपाचे प्रमोद रेडीज निवडून गेले होते. त्याच्यामुळे राजिवड्याचा विश्वास हा विकास कामावर आहे, धर्माच्या राजकारणावर नाही किंवा जातीच्या राजकारणावर नाही. आणि तुम्हाला कोण विकास कामं करतोय, कोण तुम्हाला सहकार्य करतोय आणि अडीअडचणीच्या वेळी तुमच्यासोबत कोण राहतोय याची पूर्ण कल्पना या 25 वर्षामध्ये आली असेल. आज सोहेल त्याच्या पद्धतीनं काम करतोय, जकी त्याच्या पद्धतीनं काम करतोय, आमचा आदिल देखील काम करतोय. सगळे सगळे माझे मुस्लिम बांधव अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजसेवा करण्याचं काम करतायत आणि या समाजसेवेचं रूपांतर या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली राजकारणामध्ये झालंय, हे राजिवडा वासियांचं भाग्य आहे. काही नेते येतात जातात, टीका टिप्पणी करतात, पण जी लोक तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आरोग्याची सुविधा चांगली असावी, तुम्हाला चांगलं आयुष्य लाभावं यासाठी प्रयत्न करतात, ते जर कुठं बघायचं असेल तर ते राजिवड्यामध्ये दिसतं. राजिवड्यामध्ये माझ्यासोबत काम करणारे शिवसेनेचे म्हणजेच तीरकमान निशाणीचे सगळे कार्यकर्ते हे तुमच्यासाठी अहोरात्र झटतात, त्याचा देखील अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्की आहे आणि तो तुम्हाला देखील असला पाहिजे. आज या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जर राजकारण बघितलं, 25 वर्षामध्ये जातीयवाद आपल्या जिल्ह्यामध्ये कधी निर्माण झालेला नव्हता, आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेला नव्हता.
वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांनी एक महत्वाची गोष्ट अलिमिया काजी साहेब आपल्या सगळ्यांना सांगितलेलं आहे. मी आज हिंदू आहे, हिंदू धर्माबद्दल मला अभिमान आहे, हिंदूंबद्दल मला मान आहे, परंतु मला धर्माबद्दल अभिमान असताना दुसऱ्या धर्माचा अपमान करू नका ही जर शिकवण कोणी दिली असेल तर ती वंदनीय बाळासाहेबांनी दिली. आणि म्हणून ज्या धर्माची जी व्यक्ती असते त्याला त्या धर्माबद्दल नक्की अभिमान असतो, पण त्याला कुणी दुसऱ्या धर्माचा अपमान करा असं सर्टिफिकेट दिलेलं नाही. आणि म्हणून मला इथे सांगितलं पाहिजे, जर कोण महाराष्ट्रामध्ये काहीतरी बोलत असेल त्याला तुम्ही जबाबदार आम्हाला धरू नका, कारण आम्ही कायमस्वरूपी जसं माझ्या धर्माचा मी सन्मान केलेला आहे तसं मी देखील मुस्लिम धर्माचा सन्मान केलेला आहे. आणि म्हणूनच मागच्या वर्षी देखील सभेच्या वेळी अजान झाली आणि अल्लाने देखील सांगितलं की निवडून तूच येणार आहेस, तुझ्याशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढंच जपणारे आम्ही लोक आहोत. मी अनेक वेळा सांगतो, मी कोकण नगरला देखील सांगितलं, आज आम्ही सगळी लोक बहिरीबुवाच्या आशीर्वादानं, ग्रामदेवतेच्या आशीर्वादानं आम्ही सगळे काम करत असतो. त्या देवस्थानच्या पूर्ण सुशोभीकरणाला पैसे देण्याची संधी आणि भाग्य मला मिळालं. विश्वेश्वर मंदिरामध्ये धर्मशाळा बांधण्याचं मला भाग्य मिळालं. तसं अजून एक सांगतो, या तुमच्या सगळ्यांसाठी जो महत्वाचा विषय होता कब्रस्तान, त्याला देखील 3 कोटी रुपये देण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. जसं मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला लोकमान्य टिळकांचं नाव दिलं, आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे साहेबांचं नाव दिलं, पण मी हे विसरलो नाही, महाराष्ट्रातल्या पहिल्या सायन्स गॅलरीला APJ Abdul कलामांचं नाव द्यायला देखील उदय सामंत विसरला नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणामध्ये धर्माच्या आणि जातीच्या पलीकडे जाऊन देखील विचार करण्याची शक्ती असली पाहिजे. कोण आपल्यामध्ये वाद लावतोय, कोण आपल्यामध्ये वाद लावत नाही, याची प्रकर्षानं आपण माहिती घेतली पाहिजे. मी ज्यावेळी अनेक तुमच्या सगळ्या बांधवांशी, भगिनींशी बोलतो, त्यांचं म्हणणं असतं की तुमच्याबद्दल काय आम्हाला राग नाही, तुम्ही काय आमच्याबद्दल बोलत नाही, पण जे बोलतात त्यांच्याबद्दल आम्हाला राग आहे. मी प्रामाणिकपणानं सांगतो की ज्या दिवशी 2004ला मी पहिल्यांदा या तालुक्याचा आमदार झालो, त्या दिवशी 2 सण होते. कोणाला कदाचित माहित असेल नसेल मला माहित नाही, शेट्टी साहेब बरोबर आहे ना? ते 2 सण काय होते? एक आमचा हिंदू धर्माच्या गणपतीचा पहिला दिवस होता आणि दुसरा सण काय होता तर रमजानचा देखील पहिला दिवस होता. त्याच्यामुळे गणपतीच्या पहिल्या दिवशी आणि रमजानच्या पहिल्या दिवशी राजकीय जीवनामध्ये मी पहिल्यांदा आमदार झालोय हे देखील मी विसरलेलो नाही. आणि म्हणून मला असं वाटतं, परमेश्वरानं देखील मला असं सांगितलंय आणि अल्लानं देखील असं सांगितलंय की जातीय सलोखा राखूनच तुझ्या मतदारसंघामध्ये तू काम केलं पाहिजेस आणि ही जबाबदारी गणपतीने तुझ्यावर टाकली आणि अल्लानं देखील तुझ्यावर टाकली. ही भूमिका घेऊनच गेली 25 वर्ष मी काम करतो. त्याच्यामुळे कोण काहीतरी बोलतं, त्याचे परिणाम आम्हाला भोगायला लागतात. पण एक आपण विचार केला पाहिजे, या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मुस्लिम समाज तर सोडाच, पण मी कुठच्याही समाजाबद्दल एक वाईट शब्द काढलेला नाही. आणि वाईट शब्द जर काढला असेल तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. पण या सगळ्या गोष्टीचं वाईट एवढ्यासाठीच वाटतं की ज्यावेळी निवडणुका येतात त्यावेळी कुठेतरी कोणाची तरी एक क्लिप दाखवली जाते आणि त्याच्यावर आपलं मत बनवलं जातं की Uday Samant देखील असा असू शकतो, अलीमिया काजी देखील असा असू शकतात. पण महाराष्ट्रात अनेक वेळा उदाहरण आहेत, मी स्वतः पुढाकार घेऊन पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये कर्ला, जुवा, आंबेशेतची ज्यावेळी गणपतीची मिरवणूक निघते त्यावेळी त्या गणपतीच्या मिरवणुकीचं स्वागत देशात जर चांगल्या पद्धतीनं कुठं कोण मुस्लिम बांधव करत असतील तर माझ्या रत्नागिरीमध्ये करतात, हे ठामपणाने सांगणारा Uday Samant आहे. आणि त्याच्यानंतर ईद ए मिलादची जी मिरवणूक निघते त्या मिरवणुकीचं स्वागत करणारे देखील हिंदू धर्मीय आहेत, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. त्याच्यामुळे आपल्याकडे सामाजिक सलोखा आहे, आपल्याकडे कुठेही वाद नाही. पण याच्यामध्ये वाद लावण्याचे जे पराक्रम कोण करतायत त्यांना खड्यासारखा आपण बाजूला ठेवलं पाहिजे आणि तो निर्णय घेणारी 20 तारखेची निवडणूक आहे. मी म्हणून मगाशी सांगितलं, या राजवड्यानं कधी जातपात बघितली नाही, जातपात धर्म कधी बघितला नाही. म्हणूनच प्रमोद रेडीज आणि संजय खटावकरांसारखी लोक या राजवड्यामधनं निवडून गेलेली आहेत, याची नोंद देखील तरुणांनी ठेवणं गरजेचं आहे. आणि फक्त राजकारणावर आपलं पोट नसतं. मी या तमाम तरुणांना एक शब्द देतो, 2024 पासून माझी मनापासूनची इच्छा होती की तुमचा ओढा नोकरीचा तुमचा ओढा हा राज्यामध्ये परराज्यामध्ये होता, पण माझ्या मुस्लिम बांधवांची, माझ्या कम्युनिटीच्या सगळ्या मुलांना नोकरी मिळावी ही माझी मनापासूनची भावना होती. आणि महायुतीच्या सरकारनं आज आपल्या रत्नागिरी शहराच्या चंपक मैदानावर 400 एकर मध्ये या महाराष्ट्रातला पहिला सेमी कंडक्टरचा कारखाना आणला. त्याच्यामध्ये 30,000 मुला मुलींना नोकरी लागणार आहे. ती काय एका जातीची नसणार आहे, सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींना तिथं नोकरी लागणार आहे. हे काम मला असं वाटतं की जातीच्या पलीकडचं काम आहे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथं बसल्यात. दोनदा ज्याचा अलीमिया काजी साहेबांनी उल्लेख केला की माझी लाडकी बहीण योजना, माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 महिला भगिनींसाठी आहे आणि सर्व जाती धर्माच्या महिला भगिनींसाठी आहे. त्याच्यामध्ये जशा हिंदू महिला भगिनी आहेत तशा मुस्लिम देखील माझ्या महिला भगिनी आहेत, त्याची नोंद देखील आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि आपल्याला कोण भडकवण्याचं काम करतं?
जे कधी तुमच्याकडे येत नाहीत, जे फक्त इलेक्शनला येतात. मला एकच फक्त सांगा, आता सोहेल मुकादमने जे सांगितलं, जकी तुम्ही देखील इथं आहे, फरहान देखील आहे, आमचे मुदस्सर देखील आहे, अनिस देखील आहे, एक मला असा किस्सा सांगा की मतं मागण्याच्या ऐवजी या 25 वर्षामध्ये उबाठाचा उमेदवार राजिवड्यामध्ये कधी आला असेल तर मला मतदान करू नका, त्याला केलं तरी चालेल. चला सांगा ना, उबाठाचे जे उमेदवार आहेत त्यांनी कधी राजिवड्यामध्ये मत मागण्यापलीकडे, मत मागायला तर मी नेहमीच येतो, पण मत मागण्याच्या व्यतिरिक्त या राजिवड्याच्या लोकांच्या सुखदुःखामध्ये, मग ते हिंदू असतील किंवा मुस्लिम असतील, त्यांच्या सुखदुःखामध्ये कधी जर ते 25 वर्षामध्ये आले असतील तर मला एकही मत देऊ नका, हे आव्हान मी आपल्याला करतो. कारण जे तुमच्याकडे कधी येत नाहीत, जे तुमच्या सुखदुःखामध्ये कधी सामील होत नाहीत, आज मला अभिमान आहे माझ्या सहकाऱ्यांचा. मग तन्वीर जमादार असतील, सोहेल असतील, जकी खान असतील, सगळेच माझे सहकारी असतील. कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून परत राग मानू नका, तर उद्यापासून अजून काहीतरी नवीन सुरू व्हायचं. त्यांचा अभिमान काय, हे ज्या पद्धतीनं आरोग्याच्या सुविधा तुम्हाला पुरवतात, ज्या पद्धतीने हे सिव्हिल हॉस्पिटलला ठाण मांडून बसलेले असतात, त्यांची भावना मी स्वतः बघितलेली आहे. मग तो फक्त मुस्लिम समाजाचा आला तर रुग्ण बरा झाला पाहिजे आणि हिंदू धर्माचा आला तर बरा होता का म्हणे, ही भूमिका तुम्ही कधी घेतलेली नाही. घेतली का कधी? जो येईल तो रुग्ण कुठच्याही जाती धर्माचा असू दे, तो बरा झाला पाहिजे, ही शिकवण जर यांना कोणी दिली असेल तर ती राजिवड्याच्या जनतेने दिली, त्याची देखील जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून मगासपासून सांगतोय की या राजिवडा जातपातीच्या राजकारणाला कधी बळी पडत नाही. आपण आज महिला भगिनी इतक्या मोठ्या संख्येने इथं बसलाय, तुम्ही देखील 25 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीचा अभ्यास करा की मी कधी कोणाला बदनामीकारक बोललोय का, मी कधी कोणाला उलटून बोललोय का. त्याचा अर्थ मला उलटून बोलता येत नाही अशातला भाग नाही. माझ्या पण जर का अंगावर कोण आलं तर मला देखील शिंगावर घेण्याची ताकद आहे. पण नाहक कोणाला तरी बदनाम करायचं, नाहक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि स्वतःचा स्वार्थ सांभाळून घ्यायचा, ही भूमिका माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी केली नाही. आणि मला असं वाटतं, आज सकाळी मी एक व्हिडिओ बघितला, मुफ्ती साहेबांचा व्हिडिओ बघितला, पूर्ण बघितला आणि मी त्याचा अभ्यास केला आणि मी त्याचं आत्मचिंतन केलं की याच्यामध्ये मी कुठं बसतोय का. आता तुम्हीच सांगा याच्यामध्ये मी बसतो की नाही. त्यांनी 3 मुद्दे सांगितले. पहिला मुद्दा काय होता की जर विधानसभेचा उमेदवार हा व्यक्तिनिष्ठ असतो आणि ती व्यक्ती जर तुम्हाला उपयोगी पडली असेल तर तुम्ही त्याचा विचार करावा.
दुसरं त्यांनी काय सांगितलं, विधानसभेचा उमेदवार जर हिंदू आणि मुस्लिम धर्मामध्ये सलोखा ठेवणारा असेल तर तुम्ही त्याचा विचार करावा. आणि तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की निवडून आल्यानंतर तो धर्माधर्मामध्ये भेद लावून राजकारण जर करणारा असेल तर त्याला तुम्ही मतदान करताना विचार करा. तुम्हाला काही वाटो, पण मला असं वाटतं या तिन्ही क्रायटेरियामध्ये जेवढे उभे आहेत त्याच्यामध्ये Uday Samant नक्की बसतो. बसतो की नाही मुसाभाई? बसतो ना? आता मग बसतो तर एक नंबर. आणि ते पण सांगतो आता एक नंबरचा मुद्दा काढलात म्हणून. काही लोकांना राजकारणामध्ये पडायची सवय असते आणि काही लोकांना जिंकायची सवय असते. त्याच्यामुळे तुमच्या आशीर्वादानं मला जिंकायची सवय आहे आणि जे समोर आहेत त्यांना पडायची सवय आहे. त्यांना 3 वेळा मी तुमच्या आशीर्वादानं पराभूत केलेला आहे आणि चौथ्यांदा त्यांना पराभवाचा देखील आता चौकार मारायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाचव्यांदा विधानसभेमध्ये पाठवावं एवढीच मला आपल्याला विनंती करायची. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो. काजी साहेबांनी अजानचा विषय या ठिकाणी काढला. काल मी पावसला, बरोबर ना, आपल्या दर्ग्यावर एका उत्सवासाठी गेलो होतो. किती वाजता गेलो असेल? पहाटे 3 वाजता. पहाटे 3 वाजता गेलो. लोकांना असं वाटलं असेल की निवडणूक आली म्हणून मी तिथे गेलोय, पण रोशन शेठ तिथल्या लोकांनी सांगितलं की Uday Samant पहाटे 3 वाजता याच वर्षी नाही आला, दरवर्षी पहाटे 3 वाजता Uday Samant या उत्सवाला गेली 15 वर्ष येतोय आणि म्हणून जमातीनं काल निर्णय घेतला. राजकारण देशाचं काय असेल आम्हाला माहित नाही, राजकारण अन्य काय असेल आम्हाला माहित नाही. जी व्यक्ती 15 वर्ष सलग रात्री 2 वाजता 3 वाजता आमच्या उत्सवाला येते, आमच्यामध्ये सामील होते, त्याच व्यक्तीच्या माग आपण सगळ्यांनी उभं राहण्याची शपथ देखील काल त्यांनी घेतली. आज मिरकरवाड्यातल्या लोकांनी 6चे 6 मोहल्ले आहेत, त्यांनी एक कमिटी तयार केलेली आहे. काल रात्री त्यांची बैठक झाली आणि त्यांनी हाच निर्णय घेतला बाबा मिया मजगावकरांच्या नेतृत्वाखाली की कुठच्याही परिस्थितीमध्ये मिरकरवाड्याच्या मच्छीमारांना गेली 25 वर्ष सातत्याने मदत केलेल्या Uday Samantच्या 1 नंबरच्या समोरच बटन आपल्याला दाबायचं आहे असं सांगून फक्त थांबले नाही, तर घराघरामध्ये जाऊन त्यांनी सांगितलं खऱ्या अर्थानं जर जातीय सलोखा राखायचा असेल तर Uday Samantच निवडून आला पाहिजे. हा मिरकरवाड्याने निर्णय घेतला. काल तुम्ही गोळपमध्ये होता, गोळप मोहल्ल्याने देखील हाच निर्णय घेतला. काल तुम्ही साखर मोहल्ल्यामध्ये होता, साखरतर मोहल्ल्यामध्ये होता, साखरतर मोहल्ल्याने देखील हाच निर्णय घेतला. जयगड मोहल्ल्याने देखील हाच निर्णय घेतला. गुंबद मोहल्ल्याने देखील हाच निर्णय घेतला.
हरचेरी मोहल्ल्यानं देखील हाच निर्णय घेतला. जिथं अलिमिया काजी साहेब राहतात त्या उद्यमनगर मोहल्ल्यानं देखील हाच निर्णय घेतला. हा फक्त आणि फक्त निर्णय एवढ्यासाठी घेतला की 25 वर्षामध्ये जो महायुतीचा उमेदवार आहे त्यांनी कधीही आम्हाला त्रास दिला नाही, उलट स्वतः त्रास सहन करून आमच्या सोबत राहण्याची कायमस्वरूपी भूमिका ही उदय सामंतनं घेतली. म्हणून हा प्रत्येक मोहल्ल्यातनं अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळतोय. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण प्रवाहामध्ये सामील झालं पाहिजे. मी आज ठामपणानं आत्मविश्वासानं सांगतो की आज जसे फटाके तुम्ही वाजवलेत तसे 23 तारखेला 11 वाजता फटाके माझेच वाजणार आहेत, दुसरा कोणी फटाके वाजवू शकणार नाही. मग या फटाके वाजवण्याच्या प्रक्रियेमध्ये राजीवडावासीय किती लोक सामील आहेत हे देखील मला त्या युनिटवर कळणार आहे. पूर्वी एक अशी गंमत होती, अलिमिया काजी साहेबांच्या काळात, मुसाभाई तुमच्या काळामध्ये आम्ही शिक्के मारायचो, तुम्हाला माहिती आहे ना, आणि ते डब्यात टाकायचो. डब्यात टाकले रे टाकले की सगळे कार्यकर्ते जमायचे आणि नेत्याला सांगायचे आमच्याकडे इकडे पॅक आहे, आमच्याकडे तिकडे पॅक आहे, तिकडे पॅक आहे. त्याचं कारण काय होतं, संध्याकाळी मतमोजणी होताना सगळे डबे एकत्र करायचे, सगळी त्याची मिसळ व्हायची. आणि मग सुदेश मयेकर पण सांगायचे मी पॅक, माझ्याकडे काय प्रॉब्लेम नव्हता. मी पण सांगायचो माझ्याकडे काय प्रॉब्लेम नव्हता. आता ते दिवस गेलेले आहेत. पालीच्या उदय सामंतच्या वाडीच्या बूथवर देखील किती मतं पडली हे मला 23 तारखेला कळणार आहे. आणि सोहेल आणि जकीलच्या राजिवड्यामध्ये देखील किती मतं पडली हे देखील मला कळणार आहे. त्याच्यामुळे इकडं पॅक तिकडं पॅकची सिस्टीम आता बंद झालेली आहे, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि मी विश्वासानं तुमच्याकडे आलो. मी काय सांगितलं विचारा या सगळ्यांना, शेवटच्या दिवशी मी कोकण नगर, राजिवडा, मिरकरवाडा आणि कर्ल्यामध्ये येणार आहे. कारण मला खात्री आहे की मी ज्यावेळी तुमचा आशीर्वाद मागायला येईन त्यावेळी तुम्ही भरभरून मला आशीर्वाद द्याल, याच भावनेनं मी तुमच्याकडे शेवटी आलेलो आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, राजकारण काही करू दे, कोणाला जे घडवायचं ते घडवू दे, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण विकासाला मतदान करणार आहोत की नाही ही महत्वाची गोष्ट आहे. आणि जे काय सोशल मीडियावर येतं, त्याच्यावर तुम्ही अजिबात विश्वास ठेवू नका. काही लोक पूर्वीचे व्हिडिओ दाखवतात, पण मी तुम्हाला त्यातले दोन गोष्टी फक्त सांगतो की आजपर्यंत त्या कोणी तुमच्याकडे पोहोचवल्या का? आज आम्ही 9 शिवसेनेमध्ये मंत्री काम करतो, त्याच्यामध्ये अब्दुल सत्तार नावाचे मुस्लिम बांधव देखील आमच्या शिवसेनेमध्ये मंत्री म्हणून काम करतायत. वंदनीय बाळासाहेबांनी 1995 साली ज्यावेळी सरकार स्थापन केलं त्या वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये देखील साबीर शेख नावाचे कामगार मंत्री होते, हे तुमच्यापर्यंत कोणी येऊन सांगत नाही. आणि ज्यावेळी वंदनीय बाळासाहेबांच्या घरी मुस्लिम बांधव ज्यावेळी कामासाठी गेले होते आणि अशीच अजाण झाली, त्यावेळी वंदनीय बाळासाहेबांनी स्वतःची बेडरूम नमाज पाडायला दिलेली होती, हे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नाही. परंतु जे काही राजकीय भाषणं होतात, जे काही राजकीय बोललं जातं ते तुमच्याबरोबर पोहोचवलं जातं आणि त्याच्यामध्ये चांगली व्यक्ती भरडली जाते, ही देखील नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे.
कोणी जर जातीयवाद निर्माण केला आणि तसंच जर उदय सामंत वागला असेल तर उदय सामंतला तुमच्याकडे मत मागण्याचा देखील अधिकार नाही. परंतु जर सगळ्या व्यवस्था, सगळ्या प्रशासकीय व्यवस्था, सगळी विकासाची कामं जर आम्ही महायुतीच्या माध्यमातून करणार असू तर त्या विकासाला देखील मतदान करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घ्यावी. धनुष्यबाणासमोरचं बटन आपण दाबावं, 1 नंबरचं बटन आपण दाबावं, एवढीच विनंती राजिवडावासियांना करतो. आणि मला खात्री आहे की 23 तारखेला राजिवड्याच्या सगळ्या पेट्या ज्यावेळी फुटतील त्यावेळी समोरच्याला 20 मतं देखील पडणार नाहीत, एवढी तजवीज आपण सगळे मताच्या रूपाने कराल, मला आशीर्वाद द्याल आणि तीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून ज्या ज्या माझ्या सहकार्यांनी ही मोठी सभा घेण्यासाठी प्रयत्न केले त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये त्यांच्याही राजकीय जीवनामध्ये कुठेही अडचण उदय सामंत निर्माण करणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.